महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे व पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गणेश विसर्जनाच्या स्थळांची पाहणी केली शहरातील गणेश विसर्जनाचा सोहळा निर्विघ्न व सुरळीत पार पडावा यासाठी सोलापूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे या, या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे आणि पोलीस आयुक्त एमराज कुमार यांनी तुळजापूर रोडवरील खदान विसर्जन स्थळ विहीर वी विडी घरकुल परिसर तसेच छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील विसर्जन कुंडांची पाहणी केली यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे पोलीस उपायुक्त मुख्यालय गोवर हसन पोलीस उपायुक्त विजय कबाडे पोलीस उपायुक्त पाटील नगर अभियंता सारिका अकुलवार मनपा विभागीय अधिकारी यांच्यासह महापालिकेचे आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते महापालिकेकडून शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गांवर खड्डे बुजवणे झाडांच्या फांद्या छाटणे प्रकाश योजना सुधारणे यासह आवश्यक ती दुरुस्तीची कामे करण्यात आली आहेत विसर्जनासाठी स्वतंत्र गाड्या व कर्मचारी नेमण्यात आल्या असून शहरातील एकूण एकोणऐंशी ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रांची उभारणी करण्यात येत आहे अकरा विसर्जन कुंड आणि स्वच्छता व आवश्यक मनुष्यबळाची व्यवस्था केली जात आहे आयुक्त डॉक्टर ओम यांनी मूर्ती संकलन केंद्र तसेच विसर्जन कुंड येथे आवश्यक त्या उपाययोजना तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना देत सांगितले की गणेश उत्सव हा श्रद्धा आणि भक्तीचा उत्सव असून तो सुरळीत पार पाडण्यासाठी महापालिका प्रशासन कटिबद्ध आहे नागरिकांनी पर्यावरणपूरक विसर्जनाला प्राधान्य द्यावे गणेश विसर्जना दरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष बंदोबस्ताची योजना आखण्यात आली आहे महत्वाच्या विसर्जन स्थळांवर अतिरिक्त पोलीस तैनात राहणार असून वाहतूक सुरळीत राहावी यासाठी स्वतंत्र वाहतूक नियोजन करण्यात आहे गर्दीच्या ठिकाणी पोलीस पथके वाहतूक शाखेचे अधिकारी तसेच पोलिसांची नेमणूक करण्यात येणार आहे पोलीस, पोलीस आयुक्त यमराज कुमार यांनी यावेळी सांगितले की गणेश विसर्जन सोहळ्यात नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्यात आले असून विसर्जन स्थळांवर पोलीस बंदोबस्त सीसीटीव्ही नजर तसेच शिस्तबद्ध वाहतूक यावर विशेष भर देण्यात येणार आहे